हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीसच्या एक्झामबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला इम्पॉर्टंट पाच टॉपिक क्लिअर करणार आहे. यामध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे, यानंतर गेल्या वर्षीच्या तुलनेत यामध्ये काय चेंजेस झालेले आहेत आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर सेक्शन वाईज किती मार्क देण्यात आलेले आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे एक्झामला जाताना, कोणते डॉक्युमेंट्स लागतील, ओव्हरऑल सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ओके, आलं लक्षात? सो आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, नीट दोन हजार पंचवीसच्या एक्झाम बद्दल मी पाच इम्पॉर्टंट क्वेश्चन्स तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा एक्झामचा टाइम काय आहे ते तुम्हाला सांगेल. यानंतर एक्झामचा पॅटर्न चेंज झालेला आहे तो कसा आहे तो देखील तुम्हाला सा-, सांगेल. त्यानंतर क्वेश्चनचा सेक्शन काय आहे ते देखील तुम्हाला सांगेल. यानंतर क्वेश्चनची मार्किंग किती आहे, कोणत्या क्वेश्चनला किती मार्क आहेत ते देखील आपण थोडक्यात क्लिअर करू. आणि यावर्षी डिफिकल्टी लेवल कस-, कशी आहे, ओव्हरऑल सर्व इन्फॉर्मेशन, म्हणजेच तुमचा पेपर यावर्षी कसा जाऊ शकतो आपण ते सर्व स्टेप बाय स्टेप पाहू. आलं लक्षात? आता व्हिडिओला सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा नीट दोन हजार पंचवीस एक्झामचा टाइम पहा. एक्झामचा time this year duration change, या वर्षी चेंज झालेला आहे. आलं लक्षात? पाहू ते कसा. नीट दोन हजार पंचवीस एक्झामचा ड्युरेशन आहे तीन घंटे, म्हणजेच तीन घंटे म्हणजेच एकशे ऐंशी मिनिट, एकशे ऐंशी मिनिट. ठीक आहे. यानंतर सो आता किती झालेला आहे एक्झाम टाइम? दोन. एक्झाम टाइम किती आहे? दोन ते पाच तुमचा एक्झाम टाइम असेल, जी की चार पाच दोन हजार पंचवीस ला तुमची नीटची एक्झाम आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, पुढची नोट पहा. लास्ट इयर म्हणजे गेल्या वर्षी दोन हजार चोवीस ला दोनशे मिनिटाचा पेपर होता, म्हणजेच ड्युरेशन किती होतं? तीन घंटे वीस मिनिट. किती? तीन घंटे वीस मिनिट. पण या वर्षी आहे ना वीस मिनिट हे मायनस करण्यात आलेले आहेत. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा. पुढचा, पुढची नोट काय आहे, पुढचा टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीस एक्झाम पॅटर्न चेंज. या वर्षी पॅटर्न चेंज झालेला आहे. एक्झॅक्टली काय आहे ते पहा गाईज. यामध्ये कोविडच्या अगोदर, कोविडच्या अगोदर जो फॉर्मॅट होता तो वापस आलेला आहे. ऑप्शनचे क्वेश्चन जे होते, ऑप्शनचे क्वेश्चन, ऑप्शन दिलेले क्वेश्चन ते डिलीट झालेले आहेत, म्हणजे काढून टाकण्यात आलेले आहेत. म्हणजेच, म्हणजेच काय, अगोदर दोनशे क्वेश्चन्स होते तुम्हाला, अगोदर दोनशे क्वेश्चन्स होते आणि आता किती आहे? एकशे ऐंशी क्वेश्चन्स ची तुमची एक्झाम आहे. एकशे ऐंशी क्वेश्चन्सची तुमची, अगोदर दोनशे होते, आता एकशे ऐंशी झालेले आहेत. ओके गाईज, नोट पहा. नोट काय आहे? ए आणि बी सेक्शन, ए आणि बी सेक्शन काढून टाकण्यात आलेले आहेत, यावर्षी नाही आहेत ए आणि बी सेक्शन. म्हणजे आता इच सब्जेक्ट पंचेचाळीस क्वेश्चन राहिलेले आहेत, प्रत्येक सब्जेक्टला पंचेचाळीस क्वेश्चन राहिलेले आहेत. यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा.
नीट दोन हजार पंचवीस एक्झाम क्वेश्चन सेक्शन. आता क्वेश्चनचा सेक्शन पाहू गाईज. यामध्ये बायोलॉजी नव्वद मार्काचा आहे, म्हणजे नव्वद क्वेश्चन्स आहे बायोलॉजी. यामध्ये बॉटनी जे आहे पंचेचाळीस आहे बायोलॉजीमध्ये आणि झुओलॉजी जो आहे पंचेचाळीस आहे. आलं लक्षात? यानंतर फिजिक्स जे आहे पंचेचाळीस मार्काचं आहे आणि केमिस्ट्री जे आहे ते देखील पंचेचाळीस क्वेश्चनचं आहे. फिजिक्स पंचेचाळीस, केमिस्ट्री पंचेचाळीस, म्हणजेच इच सब्जेक्ट पंचेचाळीस क्वेश्चनचं आहे. आलं लक्षात? म्हणजेच नोट काय या यानंतर एकशे ऐंशी क्वेश्चन्स आहेत आणि सातशे वीस मार्काची तुमची एक्झाम राहील, सातशे वीस मार्काची. आलं लक्षात? यानंतर पुढचं काय आहे? नीट दोन हजार पंचवीस एक्झाम क्वेश्चन मार्किंग प्रोसेस. आता तुम्ही क्वेश्चन कसे क्वेश्चन सोडवणार, तर क्वेश्चनला मार्क किती आहेत, चुकीचे झाले तर काय होईल ते पाहू आपण. ओके गाईज, यामध्ये करेक्ट आन्सर जर तुम्ही केलं तर तुम्हाला प्लस फोर मार्क आहे. इनकरेक्ट केलं तर तेच तुम्हाला एक मार्क मायनस होणार इनकरेक्ट मध्ये. त्यामुळे केअरफुली क्वेश्चन सोडवा. ठीक आहे, तुम्ही कोणत्याही क्वेश्चनला मार्क केलं नाही तर त्या ठिकाणी शून्यच मार्क राहतील. नोट आहे, नोट पहा, answer with more than one response marked one minus mark. आलं लक्षात? समजलं तुम्हाला क्वेश्चन मार्किंग. गाईज, या ठिकाणी एक नोट काय आहे, तुम्हाला जे अगोदर क्वेश्चन येतात तेच सोडवावे, त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या तुम्हाला तो क्वेश्चन येणार का दुसरा, कारण की विनाकारण कोणतेही क्वेश्चन अटेम्प्ट करू नका. तुम्हाला साडेतीनशे, चारशे, पाचशे असे मार्क पाहिजे असतील तर त्या हिशोबाने तुम्ही क्वेश्चन सोडवा, कारण की निगेटिव्ह मार्किंग आहे. जरी तुम्ही अगोदर क्वेश्चन बरोबर केले आणि तो क्वेश्चन त्या क्वेश्चनमुळे निगेटिव्ह खालच्या क्वेश्चनमुळे तुमचे वरचे मार्क जातील. त्यामुळे तुम्ही काय करा, तुम्हाला जे क्वेश्चन्स अगोदर येतात ते करा. आणि मोस्टली नव्याण्णव टक्के विद्यार्थी बायो घेतात अगोदर, तर तुम्ही सर्व बायो घ्या, त्यानंतर फिजिक्स केमिस्ट्री तुमच्या इच्छेनुसार घ्या. आलं लक्षात? आणि जे क्वेश्चन तुम्हाला शंभर टक्के येतात ते क्लिक करा, त्यानंतर तुम्ही पंच्याहत्तर टक्के येणारे क्वेश्चन विचार करून सोडवा, त्यानंतर पन्नास टक्के क्वेश्चन येणारे तुम्ही ट्राय करा. पण पन्नास टक्केच्या खाली जर तुम्हाला क्वेश्चन माहीत नसेल, येत नसेल, मी उगा टिक करते असं चुकूनही करू नका. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, पाचवं, नीट दोन हजार पंचवीस एक्झाम डिफिकल्टी लेवल, म्हणजे किती अवघड पेपर जाईल यावर्षी आपण ते पाहू. ओके गाईज, लास्ट इयर दोन हजार चोवीसचा जो पेपर होता फिजिक्सचा हार्ड होता, म्हणजेच टफ होता. त्यानंतर केमिस्ट्रीचा आहे ना ॲव्हरेज मध्ये होता आणि बायोचा सगळ्यात सोपा होता दोन हजार चोवीस ला. म्हणजे दोन हजार पंचवीस ला किती कसा राहू शकतो? बायो हा हार्ड मध्ये म्हणजे थोडा थोडासा टफ राहू शकतो, फिजिक्स केमिस्ट्री हा ॲव्हरेज मध्ये राहू शकतो दोन हजार पंचवीसचा एक्झाम. त्यामुळे आहे ना तुमचं शंभर टक्के द्या. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा काही शेवटचा काही इन्स्ट्रक्शन्स आहेत ओव्हरऑल ते पहा. नीट एक्झाम दोन हजार पंचवीस सेंटरवरती तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे, रूल्स काय आहेत, टाइम काय टाइम काय आहे, तुम्हाला कधी पोहोचायचं आहे, Dress Cod काय आहे, ओव्हरऑल सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, थोडक्यात फर्स्ट गाईज, एक्झाम डेट चार पाच दोन हजार पंचवीस म्हणजे उद्याची डेट आहे. यानंतर रिपोर्टिंग टाइम म्हणजे तुमची एंट्री टाइम कधीपासून सुरू होणार आहे, अकरा ए एम नंतर सुरू होणार. अकरा ए एम पासून तुमचा एक्झाम टाइम सुरू होणार, म्हणजे तुम्ही एक्झामला सेंटरवर जाऊ शकता. जर तुमच्या घराजवळ असेल तर त्या हिशोबाने निघा. पण यामध्ये काय आहे, गेट क्लोजिंग टाइम तुम्हाला दीडच्या आत पोहोचायचं आहे तुमच्या एक्झाम सेंटरवरती, त्या हिशोबाने तुम्ही निघा. तुम्ही तुमचं अदर स्टेट म्हणजे दुसऱ्या सिटीमध्ये जर आला असेल, तिथं जायचं असेल तर अगोदरच निघा. म्हणजे तुम्हाला काही असो दीडच्या आत त्या सेंटरवरती पोहोचायचं आहे. आलं लक्षात? एक्झामसाठी दीडच्या नंतर केलं तुम्हाला मध्ये घेणार नाहीयेत क्लिअरली, कारण की नीट खूप स्ट्रिक्टली असते. ठीक आहे. यानंतर पुढचं काय आहे, एक्झामचा टाइम तुम्हाला अगोदर सांगितलेला आहे दोन ते पाच पी एम, दोन पी एम टू पाच पी एम म्हणजे तीन घंटे म्हणजेच एकशे ऐंशी मिनिट. ओके. यानंतर पुढचं पहा डॉक्युमेंट्स. आता डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणते कोणते घेऊन जायचे गाईज. पोस्ट कार्ड, आता तुमचं ऍडमिट कार्ड आलेलं आहे, सर्वांनी ऍडमिट कार्ड घेतलेले आहेत. यामध्ये तुम्हाला आहे ना पोस्ट कार्ड साईज फोटो चिटकवायचा आहे ऍडमिट कार्डवरती. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो देखील चिटकवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थंब, लेफ्ट हँड थंब तुम्हाला देखील तिथं द्यायचा आहे. यानंतर तुम्हाला ओरिजिनल आहे ना आधार कार्ड एक लागेल आणि तुम्ही पासपोर्ट साईज फोटो एक शक्यतो एक ते दोन फोटो तुम्ही कॅरी करा, जवळ ठेवा आधार कार्ड व्यतिरिक्त. आलं लक्षात? म्हणजे तुमच्यासमोर दोन ठेवा, कारण की ते त्या ठिकाणी देखील तुम्हाला एंट्रीच्या टायमाला लागेल. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, डेली तुम्ही जे यूज करतात ड्रेस, कपडे, नाईट ड्रेस वगैरे असतो तुमचा नॉर्मल ड्रेस, तसेच तुम्हाला इझी नॉर्मल ड्रेस यूज करायचा आहे. जास्त हायफाय ड्रेस यूज करायचा नाहीये, जस्ट नॉर्मल ड्रेस तुम्ही जे कॅज्युअली यूज करतात तेच तुम्हाला यूज करायचे आहे. लाईक टी शर्ट असेल आणि तुमचा नाईट ड्रेस असेल, नाईट पॅन्ट असेल. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर ऍडमिट कार्ड काढलेले तर ऍडमिट कार्ड आणि सिग्नेचर, सिग्नेचर जे आहे ना तुम्ही एक्झाम सेंटरवरती करा. सिग्नेचर तुमच्या ऍडमिट कार्डवरची जी सिग्नेचर असेल तुम्ही एक्झाम सेंटरवरती करा समोरासमोर. आणि फक्त फोटो लेफ्ट हँड थंब लावा, फोटो लावा, बस झालं, दुसरं काय नाही. ओके, आलं लक्षात? हा होता आपला व्हिडिओ. यामध्ये सर्व मी तुम्हाला डिस्कस केलेला आहे, पाच टॉपिक सांगितलेले आहे आणि सर्व नीटच्या विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी बेस्ट ऑफ लक. कुठल्याही प्रकारे चुकीचे आन्सर्स देऊ नका, तुम्हाला जे येतात तेच आन्सर द्या. आलं लक्षात? आणि यापुढचे आपले व्हिडिओ राहतील government M B B S, private M B B S, सर्व ओव्हरऑलचे कट ऑफ आणि कट ऑफ बुक आपलं तयार झालेलं आहे, तर ज्यांना पाहिजे त्यांनी मेसेज करून घ्यावे. आलं लक्षात? आणि अदर स्टेटचं कॉलेज वाईज तुम्हाला भेटेल, कॉलेज वाईज म्हणजे प्रत्येक स्टेट वाईज प्रत्येकाचं वेगवेगळं पुस्तक आहे. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून विचारू शकता. आणि जर तुम्हाला कट ऑफ बद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर कमेंटमध्ये विचारा. आणि वन्स अगेन सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. उद्याचा पेपर चांगल्या पद्धतीने द्या. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल किंवा मेसेज करा. Bye guys.